नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण बघूयात क्रिकेट आणि bollywood काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
श्रिया सरणचा रोमँटिक अंदाज. आमिर खानची लेक इरा खान नुकतीच नुपूर शिखरेबरोबर लग्नबंधनात अडकली. हा सोहळा उदयपूरमध्ये थाटामाटात पार पडला. त्यानंतर शनिवारी इरा नुपूरच्या लग्नाची ग्रँड रिसेप्शन पार्टी आयोजित केली होती. या पार्टीला bollywood सेलिब्रिटींसह राजकीय नेते मंडळीही सहभागी झाले होते. रिसेप्शनचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल झाले आहेत, पण यामधील एक व्हिडिओ सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. यामध्ये एक प्रसिद्ध अभिनेत्रीचा पतीबरोबर रोमँटिक अंदाज पाहायला मिळाला. दृश्यम फेमस अभिनेत्री श्रिया सरण पतीबरोबर रोमँटिक अंदाजात दिसली. पार्टीतील श्रियाचा व्हिडिओ इन्स्टंट bollywood या इंस्टाग्राम पेजवर शेअर केला आहे. यामध्ये श्रिया पती आंद्रेई कोचीर बरोबर लिप लॉक करताना दिसत आहे. तसेच त्यानंतर दोघे एकमेकांच्या गालावर किस करताना दिसले. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी प्रतिक्रियांचा वर्षाव केला आहे. तर तू दोन ऑक्टोबरला हे करत होतीस अशी एकाने, तर वन्स मोर वन्स मोर करायला ही काही सर्कस आहे का, अशी प्रतिक्रिया दुसऱ्या एकाने दिली आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर bollywood, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.